श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर आज रात्री आपल्याला 12 वाजता ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना आपण यावर कोणता विधी करायचा आहे किंवा कोणतं सूक्त म्हणायचं आहे, कोणते स्तोत्र म्हणायचं आहे किंवा एखादी अष्टोत्तर नामावली येत असेल तर ती म्हणायची आहे. कुंकुमार्चन कशा पद्धतीनं करायचं आहे जेणेकरून आपली आर्थिक सुबत्ता लाभेल, यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, हे जे श्रीयंत्र आहे, यंत्रविद्या ही हिंदू संस्कृतीला मिळालेली महान देणगी असून आजकाल मात्र ती दुर्मिळ झालेली आहे. आद्य शंकराचार्यांनी श्री विद्येची पुनर्स्थापना केली. आजही शंकराचार्याच्या 4 पीठात श्रीयंत्र आहेत. श्रीयंत्राची पूजा हा जटिल विधी असून हल्ली बाजारात अनेक यंत्र मिळतात, पण ती नुसतीच रेखाचित्र असतात, त्याची प्राणप्रतिष्ठा व पूजा केलेली नसते, त्यामुळे ते फलद्रूप होतीलच असे नाही. त्या कारणानं हे बघा, हे जे श्रीयंत्र आहे ना, हे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामधून बोलावलेलं श्रीयंत्र आहे. मी 1000 रुपयाला घेतलं होतं, मी 1100 रुपयाला घेतलं होतं आणि ही कमळगट्ट्याची माळ घेतली होती. कमळगट्ट्याची माळ म्हणजे हे कमळाचे जे बी आहे त्याच्यापासून बनलेली ही माळ आहे. याच्यामध्ये 108 मणी आहेत आणि हे जे श्रीयंत्र आहे हे पंचधातूपासून बनलेलं आहे. आणि बघा किती छान याचं रेखीव काम आहे, पद्धतशीर एकदम व्यवस्थित आहे. आणि हे तुम्हाला जर श्रीयंत्र हवे असेल तर तुम्ही अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तेथून हे नियमित पूजा करून आपल्याला हे श्रीयंत्र आपल्या जवळच्या केंद्रामध्ये मिळून जातात. तर तुमच्या जवळपास स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र असेल तर तुम्ही तेथूनही मग घेऊ शकता. तर बघा, आता या श्रीयंत्रावर आपल्याला कशा पद्धतीने हे करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे, तो विधी मी आज सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आजसुद्धा त्याची म्हणजे प्राणप्रतिष्ठा करून त्याला देवघरामध्ये मांडू शकता. तर त्यासाठी 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं असते आणि पंचामृताने स्नान अभिषेक घालून त्याची प्राणप्रतिष्ठा करायची असते. तो व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर बघा, याची वैशिष्ट्य काय आहे. जरा श्रीयंत्र आपल्या घरामध्ये जर असेल तर अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा निवास होतो. कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय आनंद वातावरणाची निर्मिती होते. वास्तुदोष नाहीसे होण्यास उपयुक्त आहे. त्यानंतर श्रीयंत्राच्या सानिध्याने मनस शांती लाभते. श्रीयंत्राच्या पूजनाने आरोग्य समृद्धीची प्राप्ती होण्यास मदत होते. ग्रहबाधेचे दोष दूर होऊन इच्छित कार्य पूर्ण होण्यास सहकार्य मिळते. लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग सहज उपलब्ध होतात. व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात भरभराट होते. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होऊन मनुष्याची आध्यात्मिक प्रगती शक्य होते.
त्यासाठी आपल्याला हे श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करायचं असते. त्यानंतर आता श्रीयंत्रामध्ये कुंकुमार्चनचा जो विधी असतो तर तो कसा करायचा, तर बघा, हे आपलं अनामिका असते हे बोट आणि हे आपला अंगठा आणि या चिमटीमध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं असते. श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करताना आणि हे बोट असं लावायचं असते बघा, असं या पद्धतीने. आणि एक ओवी म्हणल्याच्या नंतर आपल्याला नमः म्हणून कुंकुमार्चन करायचं असते. तर बघा, श्रीसुक्ताने जर आपण कुंकुमार्चन करत असाल तर पहिली ओवी आपल्याला म्हणायचं असते की हरि ओम हिरण्यवर्णाम हरिणीं सुवर्णरजस्रां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह नमः, असं म्हणून आपल्याला हे कुंकू या श्रीयंत्रावर टाकायचं असते. त्यानंतर हे कुंकू आपण व्यापारामध्ये रोज जे व्यक्ती आपला व्यापार चालवण्यासाठी रोज जात असतात त्यांनी हे कुंकू लावलं तरी चांगलं आहे. आणि स्त्रियांनी रोज आपल्या कंपाळी हे श्रीयंत्राचेच कुंकू लावायचे असते. आणि कमळगट्ट्याची माळ ठेवत असताना श्रीयंत्राला वाहायची, त्यानंतर पूर्ण अशी बाजूला करून ठेवायची, श्रीयंत्र पूर्ण उघडं ठेवायचं असते. श्रीयंत्रावर झाकून कमळगट्ट्याची माळ ठेवायची नसते. श्रीयंत्रामध्ये ज्या लहरी आहेत, सकारात्मक लहरी आहेत, त्या घरभर पसरल्या पाहिजे. त्या कारणानं जी कमळगट्ट्याची माळ असते ती श्रीयंत्रावर पूजा झाली की एक वेळ ठेवायची आणि बाहेर काढून घेऊन नंतर दिवसभर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची असते. श्रीयंत्र पूर्ण झाकून टाकलं तर तुम्हाला त्याचा काही अनुभव येणार नाही. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्याशिवाय म्हणजे ज्या वेळेस आपण 16 वेळेस 16 आवर्तने घेऊन श्रीसुक्ताचे आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हाच ते यंत्र सिद्ध होऊन त्याची स्थापना केली जाते. त्यानंतरच त्याचे आपल्याला चांगल्या पद्धतीचे उपाय तापाय होतात आणि त्या पद्धतीने आपल्याला घरामध्ये सकारात्मक अनुभव यायला लागतात. तर बघा, तुम्ही जर अष्टोत्तर नामावली म्हणून, जर देवी अष्टोत्तर नामावली म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर ते कसं करायचं, ओम श्रीं श्रीं महामायाय नमः, त्यानंतर चिमूटभर कुंकू, असं या पद्धतीने आपल्याला श्रीयंत्रावर वाहायचं असते. त्यानंतर ओम श्रीं श्री महालक्ष्मी नमः, पुन्हा हे जे कुंकू आहे ते आपल्याला श्रीयंत्रावर वाहायचं असते. तर कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला का करायचं असते श्रीयंत्रावर कुंकुमार्चन? तर बघा, लक्ष्मी माता, त्याच्याचबरोबर कुबेर महाराज आणि चंद्र, भगवान चंद्र आणि भगवान इंद्रदेव हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि कोण जागरण करत आहे, कोण झोपलेलं आहे हे ते पाहत असतात. तर हाच जो कालावधी असतो की तेथे महालक्ष्मीसोबत अलक्ष्मी म्हणजे अक्काबाईसुद्धा फिरत असते. ज्या घरात लोक झोपलेले असतात, आळशी असतात, कटकट असते, त्या घरात ती अक्काबाई प्रवेश करते. आणि ज्या घरात काहीतरी देवी देवतांची सेवा चालू असते त्या घरात मात्र श्रीलक्ष्मी जी लक्ष्मी माता असते त्यांचं आगमन होते. आणि त्यांच्यासोबतच जे कुबेर महाराज आहे, चंद्रदेव आहे, इंद्रदेव आहेत, त्यांचेसुद्धा आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तर त्या कारणाने आपल्याला कोजागरीच्या दिवशी काही नाही पण आवर्जून 10 मिनिटात तुम्ही श्रीसुक्ताचे 16 आवर्तन पटापटापटा घ्यायचे आणि आपलं जे कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. तुम्ही बघा असं सकल सौभाग्याची प्राप्ती होते. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत सोपा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी कर्जबाजारीपणा असेल, घरामध्ये पैसे येऊनसुद्धा टिकत नसतील, खूप सारे समजा पैसे आहेत पण घरात समाधान नसेल किंवा घरात कटकटी होत असतील, वाद होत असतील, तर खूप साऱ्या कारणावर हा एकमेव उपाय आहे, तो म्हणजे श्रीयंत्र. तुम्ही आणा एकदा आणि याची प्राणप्रतिष्ठा करा आणि अनुभव घ्या. मला वाटते आता याची किंमत कमी झालेली आहे. मी 3 वर्षा अगोदर आणलेलं आहे श्रीयंत्र दिवाळीच्या शुभमुहूर्तावर. तुम्हाला जर आणायचं असेल ना तर 3.5 मुहूर्तापैकी तुम्ही केव्हाही आणू शकता किंवा दिवाळीच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र आणून स्थापित करू शकता. की नाहीच काही तर मग एखाद्या चांगल्या शुक्रवारी किंवा मग त्या शुक्रवार जो असतो महिन्यातला कोणत्याही शुक्रवारी तुम्ही श्रीयंत्र आणून त्याची स्थापना करू शकता. फक्त राहू काळ नसावा, कारण हे खूप शुभ कार्य आहे. राहू काळ पाहूनच आपल्याला श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करायची असते, स्थापना करायची असते आणि घरामध्ये आपल्याला बघा किती अनुभव यायला लागतील. तुम्ही एकदा आणून बघा आणि बघा माणसाचं जर भाग्य उदय येत नसेल, जर समजा कितीही करून आपल्याला जे आपल्या नशिबात आहे, भाग्यात आहे ते आपल्याला मिळण्याला खूप अडचणी येत असतील, तर याने श्रीयंत्राच्या स्थापनेने भाग्योदय होण्याससुद्धा मदत होते. आणि जी कुलदेवता आहे, जी आपल्यावर आपल्याला माहिती नसते किंवा काही कारणास्तव आपण कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्तीसाठी वंचित असतो, तर त्या कुलदेवतेच्या आशीर्वादाची प्राप्तीसुद्धा आपल्याला श्रीयंत्र स्थापनांना केलेली होते. त्यानंतर कुंकुमार्चन विधी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडून नाही शक्य तर तुम्ही महिन्याच्या पौर्णिमेला तरी कुंकुमार्चन केलं पाहिजे आणि ते कुंकू एका महिन्याकरता आपल्या घरात सर्वांनी आपल्या कपाळावर लावलं पाहिजे. त्याने जे आपल्या कपाळाचं चक्र आहे ते फिरायला लागतं आणि एक अध्यात्माची आवड निर्माण होते. त्यानंतर शांत मन राहते. जे आपल्याकडे येणारं द्रव्य आहे, जे पैसा आहे तो आकर्षक होतो आणि आपले कामं मार्गी लागायला लागतात, अडलेली कामं व्हायला लागतात आणि त्या कारणानं आपल्याला श्रीयंत्राची स्थापना खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही नक्कीच ही सेवा करा, नक्कीच ही सेवा विसरू नका करायला. आज ही सेवा करायची आहे रात्री 12 वाजता, 12 वाजतापासून ते 12 वाजून 39 मिनिटापर्यंत जो कालावधी असतो, त्या ज्या चंद्राच्या शालका असतात त्या पृथ्वीवर उतरत असतात, तर त्या शालकामध्ये आपल्याला हे करायचं असते. तर तुम्ही आवर्जून हे करा. तर बघा त्यानंतर श्री तुम्हाला संकल्प जर घ्यायचा असेल तर तुम्ही सोपा संकल्प घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही श्रीयंत्राचे जे कुंकुमार्चन आहे ते करू शकता, संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. नाहीतर मग आपण असं केलं तरी चालतं, काही हरकत नाही. पण संकल्पयुक्त केलेली सेवा देवापर्यंत लवकर पोहोचते म्हणतात, म्हणून थोडासा छोटासा संकल्प करायचा, आपलं गोत्र, आपलं नाव आपण कशासाठी करत आहोत ते असं सांगून आपल्याला पाणी हातामध्ये खाली सोडून द्यायचं, म्हणजे एका प्लेटीमध्ये ते पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यायचं असते, तुळशीला टाकायचं नसते. तर या पद्धतीनं छोटासा संकल्प करूनसुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो, काही हरकत नाही. आणि हे कुंकू आपल्याला वापरायचं असते, हे मात्र लक्षात ठेवायचं आवर्जून. नेहमी नेहमी सांगण्याचं कारण हेच की हे कुंकू आपल्याला वापरायचं असते. तर बघा, अशा पद्धतीने आपण आज कोजागिरीच्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.